किंजवडे बाईतवाडी येथील नादुरुस्त झालेल्या साकवाची पाहणी आमदार नितेश राणे यांनी आज केली. हा साकव दुरुस्त होण्यासाठी निधी देऊ असेही आमदार नितेश राणे यांनी सांगितले. किंजवडे बाईतवाडी येथील नादुरुस्त साकव प्रश्नावरून युवक काँग्रेसने पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा दिला आहे. देवगड दौऱ्यावर असलेल्या आमदार नितेश राणे यांनी या साकवाची पाहणी केली. एखाद्याला काम करू द्यायचे नाही आणि केले नाही म्हणून आरोप लावायचे. महाविकास आघाडीची सत्ता व त्यांचा पालकमंत्री असताना झालेले पत्रव्यवहार मला उघड करावे लागतील. मग जनतेला कळेल की हा साकव कोणामुळे नादुरुस्त राहिला आहे, अशा शब्दात त्यांनी काँग्रेसच्या आंदोलनावर टीका केली आहे. हे तपशील उघडे केले तर उपोषणाची भाषा करणाऱ्यांना गावात फिरणेही मुश्कील होईल, असा उपरोधिक टोलाही आमदार नितेश राणे यांनी मारला आहे. साकव नादुरुस्त राहण्यासाठी कोण जबाबदार याचे कागदोपत्री पुरावे माझ्याकडे असून ते उघड करावे लागतील, असा इशाराही आमदार नितेश राणे यांनी दिला. आपण ही साकव दुरुस्ती लवकरात लवकर करून देऊ, असे आश्वासनही यावेळी आमदार नितेश राणे यांनी दिले.
काँग्रेसची एक जुनी सवय आहे की स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्याला करायला द्यायचं नाही. याच घाणेरड्या मानसिकतेमुळे आज ते विरोधी पक्षामध्ये आहे. उदाहरण, आमच्या ह्या पुलासंदर्भात आता स्थानिक काँग्रेसचे जे नेते आहेत, गावातले जे नेते आहेत, त्यांनी त्यांचं महाविकास आघाडीचं सरकार असताना, त्यांचा बांधकाम मंत्री असताना नेमकं काय पत्रव्यवहार केले हे अगर मी किंजवडेवाशांना अगर दाखवीन, हे अगर मी जिल्हावाशांना दाखवलं ना, तर काँग्रेसचे ते नेते जे उपोषणाची भाषा करतायत त्यांना गावात पण फिरण्याची अडचण होऊन जाईल. स्वतः सत्तेमध्ये असताना या पुलासंदर्भात केलेल्या पत्रव्यवहाराबद्दल पण त्यांनी थोडं जनतेला माहिती द्यावी आणि तिथे हा पूल करण्यामध्ये त्यांनी अडथळे कसे आणले ह्या बाबतीची सगळे पुरावे सकट पत्रासकट आमच्याकडे माहिती आहे. त्यांनी केलं नाही म्हणून आमचं महायुतीचं सरकार करणार नाही असं नाही. पूर्ण अधिकाऱ्यांकडून माहिती मी घेतलेली आहे. किंजवडेकरजी असतील, मी स्वतः असेन, आम्ही संबंधित खात्याशी बोलून ह्या पुलासंदर्भात जो मार्ग काढायचा आहे तो त्याच्या सगळं नियोजन आमचं झालेलं आहे. लागणार तेवढी निधी आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब उपलब्ध करण्यासाठी तयार आहेत. आमचं सरकार पूर्ण पद्धतीने वेळेत हे पूल किंजवडेकर वासियांना करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळामध्ये शब्दापलीकडे कृतीतून आम्ही करून दाखवू एवढं विश्वास किंजवडेकरा किंजवडे वासियांना मी या निमित्ताने देतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.